प्रश्न क्रमांक एक, झोपेत शिंक येते का? पर्याय आहेत एक हो, दोन नाही, तीन कधी कधी, चार सांगता येत नाही. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नाही. प्रश्न क्रमांक दोन, माणूस अन्नाशिवाय किती दिवस जगू शकतो? पर्याय आहेत एक सात दिवस, दोन चौदा दिवस, तीन एकवीस दिवस, चार चाळीस दिवस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चाळीस दिवस. प्रश्न क्रमांक तीन, माणूस एकावेळी दोन्ही डोळे उघडे ठेवून शिंकू शकतो का? पर्याय आहेत एक हो, दोन नाही, तीन सरावाने शक्य, चार कधी कधी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नाही. प्रश्न क्रमांक चार, पृथ्वीवर सर्वात आधी सूर्य कुठे उगवतो? पर्याय आहेत एक भारत, दोन जपान, तीन न्यूझीलंड, चार फिजी. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार फिजी. प्रश्न क्रमांक पाच, पाण्याखाली आग पेटू शकते का? पर्याय आहेत एक हो, दोन नाही, तीन फक्त समुद्रात, चार फक्त नदीत. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हो. प्रश्न क्रमांक सहा, एक ते शंभर मध्ये किती शून्य शून्य येतात? पर्याय आहेत एक नऊ दोन दहा तीन अकरा चार बारा. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दहा. प्रश्न क्रमांक सात, पाणी पिल्याशिवाय उंट किती दिवस जगू शकतो? पर्याय आहेत एक सात दिवस, दोन दहा दिवस, तीन पंधरा दिवस, चार एकवीस दिवस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकवीस दिवस. प्रश्न क्रमांक आठ, घड्याळात एक ते बारा पर्यंत किती कोन तयार होतात? पर्याय आहेत एक अकरा दोन बारा तीन तेरा चार दहा. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अकरा. प्रश्न क्रमांक नऊ, एका वर्षात किती सेकंद असतात? पर्याय आहेत एक तीन कोटी पंधरा लाख छत्तीस हजार दोन तीन कोटी तीन तीन कोटी वीस लाख चार दोन कोटी नव्वद लाख.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन कोटी पंधरा लाख छत्तीस हजार. प्रश्न क्रमांक दहा. सावली नसलेली गोष्ट कोणती? पर्याय आहेत एक झाड, दोन माणूस, तीन आग, चार इमारत. उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आग.